नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे A to Z police Bharati या आपल्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही या चॅनलवर नवीन आले असाल तर दररोजची तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न जर हवे असतील किंवा त्याच्यावर व्हिडिओ जर हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला तर तुमच्या मित्रांपर्यंत किंवा जे काही विद्यार्थी महाराष्ट्र राज्य शासनाची जे काही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतील त्यांना शेअर करा. स्पर्धा परीक्षांमध्ये चालू घडामोडी हा जो काही विषय राहणार आहे तो महत्त्वाचा राहतो. जवळपास तुम्ही कोणतीही एक्झाम देत असेल तर त्यावर 7 ते 8 प्रश्न हे चालू घडामोडीवर राहणार आहे आणि तुमचा रिझल्ट जो काही राहणार आहे म्हणजे समजून घ्या गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी आणि तुम्ही जर समजून घ्या इंग्लिश वगैरे या सब्जेक्टचा जर अभ्यास करत असेल तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे या 4 विषयावर की नाही त्यांचे गुण कमी होत नाही. जर समजून घ्या तुमचा रिझल्ट जर राहत असेल किंवा कमी गुण मिळत असेल तर GK GS मधला जो काही तुमचा चालू घडामोडी हा चॅप्टर राहणार आहे किंवा हा विषय राहणार आहे याच्यामध्ये त्यांचे गुण जे काही राहणार आहे ते कमी होतात किंवा मायनस होतात. जर तुम्हाला या विषयामध्ये पैकी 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 गुण जर घ्यायचे असेल तर जो काही व्हिडिओ राहणार आहे तो सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की जेवढा महत्त्वाचा तुमचा पहिला प्रश्न राहील तेवढाच महत्त्वाचा का राहणार आहे तुमचा शेवटचा प्रश्न. आणि जेव्हा केव्हाही तुम्ही व्हिडिओ पाहत असेल तेव्हा एक बुक, नोटबुक सोबत घेऊन बसा आणि जे काही मी क्वेश्चन दिले आहे जसेचे तसे तुम्हाला काय करायचे आहे, नोट्स बनवायचे आहे आणि रोज त्याच्यावर काय करायचं आहे तुम्हाला रेफर करायचं आहे. तर आजचा जो काही आपला व्हिडिओ राहणार आहे त्या व्हिडिओमध्ये 17 एप्रिल आणि 18 एप्रिल या 2 दिवसातील जे काही चालू घडामोडीचे 20 काहीतरी प्रश्न राहतील ते 20 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. याच्यामध्ये आपण घेऊ पहिला प्रश्न जो की तुम्हाला दिला आहे लिस्बन शहराच्या महापौर, लिस्बन तुमचा देश आहे, लिस्बन हे देश आहे, लिस्बन शहराच्या महापौर यांनी कोणाला सिटी की ऑफ होनर हा सन्मान प्रदान केला आहे असा प्रश्न राहणार आहे. तर त्याचं उत्तर राहणार आहे द्रौपदी मुर्मू, ज्या काही आपल्या राष्ट्रपती आहे त्या राष्ट्रपतींना लिस्बन शहराचे जे काही महापौर राहणार आहे त्यांनी हा सन्मान प्रदान केला आहे. तर याचं उत्तर राहणार आहे द्रौपदी मुर्मू, ज्या काही राहणार आहे तुमच्या भारताच्या काय आहे राष्ट्रपती आहे. तर त्याच्यावर जे काही महत्त्वाचे क्वेश्चन आणखी इतर तयार होतील ते सुद्धा इथे चर्चा करून घेऊ आपण. याच्यामध्ये द्रौपदी मुर्मू यांचा जन्म जर विचारला तर ते राहणार आहे ओडिसामध्ये. ज्या काही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहे त्यांना शपथ कोणी दिली म्हटलं तर त्यावेळेस जे काही सरन्यायाधीश होते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश त्यावेळेसचे यांनी त्यांना शपथ दिली आहे. तर त्यांचं नाव आहे NV Ramana यांनी राष्ट्रपती पदाची त्यांना शपथ दिली आहे. स्वतंत्र भारताच्या त्या कितव्या राष्ट्रपती आहे म्हटलं तर त्या 15व्या राष्ट्रपती राहणार आहे. ज्या स्वतंत्र भारताच्या 15व्या राष्ट्रपती आहे द्रौपदी मुर्मू. त्यांचा कार्यकाळ कधीपासून सुरू झाला म्हटलं तर 25 जुलै 2022 पासून त्यांचा कार्यकाळ सुरू झाला आहे. आणि 2015 ते 2021 म्हणजे ज्यावेळेस ते राष्ट्रपती झालेल्या नव्हत्या त्यांच्या अगोदर 2015 ते 2021 या काळात ते झारखंड राज्याच्या काय होत्या, ते राज्यपाल होत्या. म्हणजे जवळपास 4.5 4-5 पॉईंट ही काय राहणार आहे तुमची महत्त्वाची राहणार आहे. त्यांचा जन्म राहील ओडिसा. त्यांना शपथ कोणी दिली म्हटलं तर NV Ramana यांनी, जे काही सरन्यायाधीश होते त्यावेळेसचे. स्वतंत्र भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे 15. हे 15व्या राष्ट्रपती राहणार आहे स्वतंत्र भारताच्या. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर जन्मलेल्या पहिल्या राष्ट्रपती राहणार आहे. हा सुद्धा पॉईंट एक नोट करून घ्या तुम्ही. त्यांचा कार्यकाळ जर विचारलं तर 25 जुलै 2022 पासून सुरू झालेला आहे. आणि राष्ट्रपती व्हायच्या अगोदर त्या कोणत्या राज्याच्या राज्यपाल होत्या म्हटलं तर ते राहणार आहे झारखंड. 2015 ते 2021 या काळात ते काय राहणार आहे, झारखंड या राज्याच्या काय राहणार आहे, राज्यपाल राहणार आहे. म्हणजे तुमचा पहिला प्रश्न इथे काय करायचा आहे तुम्हाला जशीच्या तसा नोट करून घ्यायचा आहे. दुसरा प्रश्न पाहू आपण. मुंबईच्या वानखेडे स्टेडियम, वानखेडे ह्या क्रिकेटचं स्टेडियम आहे. मुंबईच्या वानखेडे स्टेडियममध्ये कोणत्या खेळाडूचे नवीन स्टँड असणार आहे? स्टँड म्हणजे जिथे प्रेक्षक लोक वगैरे बसतात ते स्टँड राहणार आहे. तर मुंबईच्या वानखेडे स्टेडियममध्ये कोणत्या खेळाडूचे नवीन स्टँड असणार आहे असा प्रश्न राहील. तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे की रोहित शर्मा यांचं स्टँड राहणार आहे, जे भारताचे काय होते अगोदर कॅप्टन होते. आता त्यांच्याबद्दल जे काही महत्त्वाचे पॉईंट वाटते ते पॉईंट नोट करून घ्या. रोहित शर्मा हा भारताचा कॅप्टन, भारतीय क्रिकेट संघाचा. त्यांना अर्जुन पुरस्कार कधी मिळाला म्हटलं तर त्याचं वर्ष राहणार आहे 2015. म्हणजे 2015 मध्ये त्यांना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. अर्जुन पुरस्काराची रक्कम जर विचारली तर रक्कम राहणार आहे 15 लाख. त्याच्यानंतर त्यांना 2020 मध्ये मेजर ध्यानचंद पुरस्कार मिळाला आहे, जो की क्रीडा क्षेत्रातला सर्वात वरचा म्हणजे सर्वात म्हणजे पहिल्या क्रमांकावर येणारा पुरस्कार राहील मेजर ध्यानचंद खेळरत्न पुरस्कार. आणि त्या पुरस्काराची रक्कम जर विचारली तर ती रक्कम राहणार आहे 25 लाख रुपये. आणि ज्यांना कोणाला हा पुरस्कार मिळाला असेल त्यांना टॅक्स वगैरे लागणार नाही भारत सरकारकडून, म्हणजे टॅक्स फ्री राहणार आहे. अर्जुन पुरस्कार 2015 15 लाख रुपये रक्कम, मेजर ध्यानचंद पुरस्कार 2020 मध्ये आणि रक्कम जर विचारली तर किती राहणार आहे, 25 लाख रुपये रक्कम राहणार आहे. त्यासोबतच रोहित शर्मा हे जे काही राहणार आहे IPLचे मुंबई इंडियन्स म्हणजे MI म्हणता तुम्ही, मुंबई इंडियन्स या IPL संघाचे ते कॅप्टन आहे. आणि जेव्हा ते कॅप्टन होते त्यावेळेस त्यांनी 2013मध्ये, 2015मध्ये, 2017, 2019 आणि 2020 अशा 5 वेळेस त्यांनी की नाही IPL ची ट्रॉफी जिंकली आहे, जे की मुंबई इंडियन्स संघाचे काय होते ते कर्णधार होते. म्हणजे रोहित शर्मावर जर घेतो म्हटलं तर हे 4-5 पॉईंट काय राहणार आहे तुमचे महत्त्वाचे राहणार आहे. ते तुम्हाला जसेच्या तसे काय करून घ्यायचे आहे, नोट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. खेलो इंडिया युथ गेम्स 2025 कोणत्या शहरात होणार आहे असा प्रश्न राहील. हा क्वेश्चन मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा टाकला होता आणि त्याचं उत्तर तुम्हाला पटना दिलं होतं. तर खेलो इंडिया युथ गेम्स 2025 कोणत्या शहरात होणार आहे म्हटलं तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे बिहार. बिहारमधील जे काही 6 शहर राहणार आहे, 6 शहरांत या स्पर्धा होणार आहे. मग ते जे काही 6 शहर आहेत त्याच्यापैकी एक शहर राहील तुमचा पटना, त्याच्यानंतर 2 गया, 3 राजगीर, त्याच्यानंतर 4 बेगुसराय, 5 दिलाय तुम्हाला भागलपूर आणि जे काही 6वं शहर राहणार आहे त्या सहाव्या शहराची आतापर्यंत त्यांनी घोषणा केलेली नाही. म्हणजे तुम्हाला जर विचारलं खेलो इंडिया युथ गेम्स या क्रीडा स्पर्धा किती शहरांत होत आहे म्हटलं तर ते 6 शहरांत, कुठे होत आहे म्हटलं तर बिहार राज्यात राहणार आहे. 6वं शहरांची घोषणा त्यांनी केलेली नाही. खेलो इंडिया युथ गेम्सची सुरुवात कधी झाली म्हटलं तर 2018 मध्ये राहणार आहे आणि आता जी काही राहणार आहे स्पर्धा मे महिन्यात होईल ती, तर ती कितवी आवृत्ती आहे म्हटलं तर ती आवृत्ती किती राहणार आहे, 7वी आवृत्ती. हा सुद्धा पॉईंट तुमचा महत्त्वाचा राहील. या अगोदर 2024 मध्ये ह्या स्पर्धा कुठे झाल्या म्हटलं तर किंवा या स्पर्धेचे आयोजक कोण होते म्हटलं तर त्याचं उत्तर काय राहणार आहे, तामिळनाडू राज्य. म्हणजे खेलो इंडिया युथ गेम्स यावर जे काही तुमचे 3-4 महत्त्वाचे पॉईंट राहणार आहे, फक्त एवढेच पॉईंट राहील, बाकीचे पॉईंट नाही केले तरी चालेल. याच्यावर तुम्हाला क्वेश्चन शक्यतो विचारला जाणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. जागतिक वारसा स्थळ दिन कधी साजरा केला जातो असा प्रश्न विचारला आहे. जागतिक वारसा स्थळ दिन कधी साजरा केला जातो म्हटलं तर याचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक बी, 18 एप्रिलला जागतिक वारसा स्थळ दिन साजरा केला जातो. तर याच्यावर जे काही महत्त्वाचे पॉईंट तयार होतील ते पॉईंट राहणार आहे. भारतात सध्या किती जागतिक वारसा स्थळ आहे म्हटलं तर ते 43 राहणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये किती आहे म्हटलं तर किती म्हणणार आहे, 5. म्हणजे तुम्ही पाठ करण्यासाठी 5 छेदमध्ये 43 या पद्धतीने पाठ करा. महाराष्ट्रामध्ये 5 राहील आणि भारतात जर विचारलं तर भारतात किती राहणार आहे, एकूण 43 राहणार आहे. सर्वात जास्त जागतिक वारसा स्थळ कोणत्या राज्यात आहे म्हटलं तर ते राहणार आहे तामिळनाडू. आणि सर्वात जास्त जागतिक वारसा स्थळ कोणत्या देशात आहे म्हटलं तर कोणत्या देशात राहणार आहे, इटलीमध्ये. सर्वात जास्त जर राज्य विचारलं तर तामिळनाडू भारतातील.
आणि सर्वात जास्त जगात जर विचारलं तर कुठे राहणार आहे? इटलीमध्ये. जे काही भारतातील 43वे शेवटचे जागतिक वारसा स्थळ राहणार आहे ते मोहिंदास येथे आहे, जे काही तुमच्या आसाम राज्यामध्ये तुम्हाला दिलं आहे. मग जागतिक वारसा स्थळ जर विचारलं तर त्याचं उत्तर द्यायचं आहे तुम्हाला 18 एप्रिल. आणि त्याच्यावर जे काही महत्त्वाचे पॉईंट वाटत आहे, भारतात 43, महाराष्ट्रामध्ये 5 राहील. सर्वात जास्त तामिळनाडू राज्य आणि जगात सर्वात जास्त इटली. आणि 43वे शेवटचे जागतिक वारसा स्थळ जर विचारलं तर ते काय राहणार आहे? मोहिंदास राहील, जे काही कुठे आहे म्हटलं तर कुठे राहणार आहे? आसाममध्ये. हे एवढे महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला जागतिक वारसा स्थळवर पाठ करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर दिलाय तुम्हाला खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महाराष्ट्रात AI centre उभारण्यात येणार आहे म्हटलं तर याचं उत्तर राहील नागपूरमध्ये सुद्धा उभारणार आहे, पुणेमध्ये सुद्धा उभारणार आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा उभारणार आहे. म्हणजे याचं उत्तर राहणार आहे वरीलपैकी सर्व. AI centre महाराष्ट्रात 3 ठिकाणी उभारणार आहे, एक नागपूर, पुणे आणि एक काय राहणार आहे तुमचं मुंबई. हे व्यवस्थित पॉईंट्स काय करायचे तुम्हाला लिहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. नंतर दिलाय तुम्हाला महाराष्ट्र सरकारने कोणत्या ठिकाणाचे ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले? तर त्याचं उत्तर दिलंय तुम्हाला अंबाजोगाई. अंबाजोगाई या ठिकाणाचे ऐतिहासिक जे काही महादेव मंदिराचे स्मारक दिले आहे ते काय केले आहे, संरक्षित म्हणा किंवा हे स्मारक काय जतन करण्याची कोणी सांगितले आहे? महाराष्ट्र सरकारने सांगितले आहे. तर 6 नंबरचा जो काही प्रश्न राहील त्याचं उत्तर अंबाजोगाई राहणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिला आहे, भारताने सर्वाधिक साखर निर्यात कोणत्या देशाला केली म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे सोमालिया. सोमालिया जो काही देश राहणार आहे याला सर्वात जास्त साखर निर्यात भारताने केलेली आहे. साखर उत्पादनात भारताचा दुसरा क्रमांक लागतो. जो काही उत्पादन राहणार आहे, उत्पादनमध्ये पहिल्या क्रमांकावर ब्राझील देश आणि जो काही साखर उत्पादनात दुसरा क्रमांक राहील तो राहणार आहे तुमचा भारताचा. म्हणजे ह्या दोन गोष्टी व्यवस्थित नोट करून लिहून घ्या. आणि सर्वात जास्त कोणत्या देशाला निर्यात केली म्हटलं तर सोमालिया, ही गोष्ट पाठ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिलाय तुम्हाला 8 नंबरचा, परमाणु परियोजनामध्ये भाग घेणारे पहिले राज्य कोणते म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे महाराष्ट्र. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिलाय तुम्हाला चित्रपती KV Shantaram जीवनगौरव पुरस्कार 2024 कोणत्या ॲक्टरला मिळाला आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे महेश मांजरेकर. म्हणजे महेश मांजरेकर यांना चित्रपती KV Shantaram जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे, जो की 2024चा राहणार आहे आणि त्याची घोषणा आता झालेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण.
जम्मू काश्मीर आणि लडाखचे जे काही मुख्य न्यायाधीश राहणार आहेत त्यापदी कोणाची नियुक्ती झाली म्हटलं तर जस्टिस अरुण पाळी हे राहणार आहे की ज्यांची जम्मू काश्मीर आणि लडाख यांच्या काय दिले आहे त्यांना मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती केलेली आहे. तर 10 नंबर क्वेश्चनचं उत्तर राहणार आहे अरुण पाळी. त्याच्यानंतर क्रीडावर नंतरचा तुम्हाला प्रश्न दिला आहे, T20मध्ये 5000 धावा आणि सोबतच 200 बळी घेणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे हार्दिक पांड्या, याने की क्रिकेटमध्ये T20मध्ये 5000 धावा प्लस सोबतच काय घेतले आहे 200 विकेट्स म्हणजे 200 बळी घेतलेले आहे. ही क्रिया करणारा किंवा हा रेकॉर्ड करणारा पहिला भारतीय खेळाडू कोण झालेला आहे म्हटलं तर तो का राहणार आहे तुमचा हार्दिक पांड्या राहणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिला आहे तुम्हाला, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार महाराष्ट्रात पहिलीपासून कोणती भाषा सक्तीची करण्यात आलेली आहे? म्हणजे जे काही महाराष्ट्र सरकारने नवीन शैक्षणिक धोरण केलेले आहे त्याच्यामध्ये पहिलीपासूनच हिंदी विषयाचा अभ्यासक्रम राहणार आहे असा प्रश्न राहील. म्हणजे प्रश्न पहा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार महाराष्ट्रात पहिलीपासून कोणती भाषा सक्तीची करण्यात आली आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे हिंदी. हिंदी ही भाषा सक्तीची करण्यात आलेली आहे. म्हणजे 12 नंबरचा जो काही क्वेश्चन राहील त्याचं उत्तर राहणार आहे हिंदी. त्याच्यानंतर दिलाय तुम्हाला जानासू बोगदा हिमालयात बर्फाच्या खाली भारतातील सर्वात लांब बोगदा कोठे तयार करण्यात आला आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे उत्तराखंड. म्हणजे बर्फाच्या खालून जाणारी ट्रेन म्हणा किंवा बोगदा जे काही असेल ते, फक्त तुम्हाला बोगदा दिलाय, जो काही भारतातील सर्वात लांब बोगदा जो बर्फाच्या खालून जाईल तो कोणत्या राज्यात तयार केले आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे उत्तराखंड, जो की 14.57 किलोमीटर लांब आहे. किती राहणार आहे? 14.57 किलोमीटर तुम्हाला काय दिलाय, लांब दिलाय. आणि कुठे आहे म्हटलं तर उत्तराखंडमध्ये राहणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. नंतर दिलाय तुम्हाला देशातील कवितेचे तिसरे गाव कोणते ठरले म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे अंबाजोगाई. याच्या अगोदर अंबाजोगाईवर एक प्रश्न झाला आहे तुमचा की जो महादेव मंदिर आहे त्याला संरक्षित म्हणा ऐतिहासिक प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर अंबाजोगाई हा उत्तर दिला आहे. त्याच्यानंतर याच्यावर आणखी एक प्रश्न तुम्हाला दिला आहे की देशातील कवितेचे तिसरे गाव कोणते ठरले आहे म्हटलं तर याचं उत्तर काय दिलं आहे तुम्हाला अंबाजोगाई. आता हे कवितेचे तिसरे गाव कसे ठरले म्हटलं तर मुकुंदराज यांनी जे काही विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिला आहे, हा ग्रंथ अंबाजोगाई इथे लिहिला आहे म्हणून याला कविताचे गाव किंवा पुस्तकाचे गाव म्हणून घोषित केलेले आहे. आता ही घोषणा कोणी केली म्हटलं तर मराठी भाषा मंत्री जे काही आहे उदय सामंत यांनी ही घोषणा केलेली आहे बीडवरून. तर याचं उत्तर राहील तुमचं अंबाजोगाई, जे काही कवितेचे काय राहणार आहे तिसरे गाव राहणार आहे. कवितांची किंवा पुस्तकांची ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 15 नंबरचं क्वेश्चन दिलाय तुम्हाला, भारतातील वेटलिफ्टिंग महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे मीराबाई चानू, ज्या भारताच्या वेटलिफ्टिंगच्या प्लेयर आहे. आता त्यांच्यावर जे काही प्रश्न तयार होतील त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे 2018 मध्ये, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार मिळाला आहे 2018, म्हणजे तेवढी गोष्टी 2018 मध्येच मिळाला आहे त्यांना. टोकियोमध्ये जे काही ऑलिम्पिक झालेले होते 2020 मध्ये, तेव्हा तिथे टोकियो ऑलिम्पिकमध्ये त्यांनी रौप्य पदक मिळवलं आहे होतं, जे काही 49 kg वजन गट होतं त्या प्रकारात. आणि मीराबाई चानू या कोणत्या राज्याच्या खेळाडू आहे म्हटलं तर त्याचं राहणार आहे उत्तर मणिपूर. पद्मश्री आणि मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2018. त्याच्यानंतर 2020 मध्ये जे काही टोकियो ऑलिम्पिक झाले होते त्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक मिळवलेलं आहे. त्याच्यानंतर किती वजन गटामध्ये म्हटलं तर 49 kg वजन गट आणि त्या कोणत्या राज्याच्या खेळाडू आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे मणिपूर. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू. भारताच्या सुरुची सिंग या नेमबाजाच्या प्लेयर आहे भारतीय, यांनी विश्वचषक स्पर्धेत कोणते पदक मिळवले तर उत्तर राहणार आहे सुवर्ण पदक मिळवलेले आहे. 2025च्या ज्या काही नेमबाजी विश्वचषक स्पर्धा राहणार आहेत त्या लिमा देशात होणार आहे, म्हणजे झालेले आहे. आणि कोणत्या क्रीडा प्रकारात त्यांनी सुवर्ण पदक मिळवलं म्हटलं तर 10 मीटर एअर पिस्टल ही जे काही नेमबाजीचे प्रकार राहणार आहे त्याच्यामध्ये काय मिळालं आहे त्यांनी सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. आणि 2025च्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धा कोणत्या देशात झालेली आहे म्हटलं तर काय म्हणणार आहे तुम्ही, लिमा या देशात झालेले आहे. त्याच्यानंतर 17 नंबरचं नेक्स्ट क्वेश्चन, त्रिभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य जर विचारले का राहणार आहे महाराष्ट्र. आणि याच्या अगोदर महाराष्ट्रावर एक क्वेश्चन झालेला आहे जो दिला आहे तुम्हाला, परमाणु परियोजना लागू करणारे किंवा भाग घेणारे पहिले राज्य कोणते म्हटलं तर महाराष्ट्र. आणि सोबतच ही गोष्ट नोट करून घ्या की त्रिभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते राहणार आहे महाराष्ट्र. त्याच्यानंतर ऑपरेशन चक्र मराठीमध्ये चक्र व्ही, ऑपरेशन चक्र व्ही कोणत्या संस्थेद्वारे राबवण्यात येत आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे CBI. जे काही राहणार आहे सायबर क्राईम आणि डिजिटल अटकेविरुद्ध राहणार आहे. जो काही ऑपरेशन चक्र व्ही ही मोहीम राबवत आहे ती कोणत्या संस्थेद्वारे राबवण्यात येत आहे म्हटलं तर त्याचं उत्तर काय राहणार आहे? CBI राहणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू. 19 नंबरचा प्रश्न राहणार आहे, महाराष्ट्र शासनाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जो काही राहणार आहे तो कोणाला जाहीर झाला म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे भीमराव पांचाळे. हा महत्त्वाचा प्रश्न राहील. महाराष्ट्र शासनाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला म्हटलं तर याचं उत्तर काय राहणार आहे? भीमराव पांचाळे. त्याच्यानंतर आजचा जो काही व्हिडिओ राहणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला शेवटचा प्रश्न दिला आहे, 23व्या विधी आयोगाचे अध्यक्ष कोण आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे दिनेश माहेश्वरी. हे 23व्या विधी आयोगाचे का राहणार आहे? अध्यक्ष राहणार आहे. 23व्या विधी आयोगाचा कार्यकाळ जर विचारला तर तो का राहणार आहे? 23 ऑगस्ट 2027 पर्यंत तो चालणार आहे. म्हणजे 23व्या विधी आयोगाचे तुम्हाला जर विचारलं कार्यकाळ कोणता म्हटलं तर 23 ऑगस्ट 2027 आणि त्याचे अध्यक्ष जर विचारले तर अध्यक्ष का राहणार आहे? दिनेश माहेश्वरी. इथे आपले करंट अफेअर्सचे जे काही 17 आणि 18 एप्रिलचे 2 दिवसाचे 20 क्वेश्चन तयार होतात. सर्वच्या सर्व क्वेश्चन तुमचे महत्त्वाचे राहणार आहे. व्यवस्थित नोट्स बनवून घ्या, जे काही तुम्हाला पेपरवर समजून घ्या, पेपरसाठी काय येणार आहे, समोर काय येणार आहे, तुम्हाला कामी येणार आहे. जर समजून घ्या तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल, क्वेश्चन जर तुम्हाला हे जे काही 20 क्वेश्चन मी काढलेले आहे हे जर तुम्हाला महत्त्वाचे वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे काही तयारी करणारे स्पर्धा परीक्षेचे तुमचे विद्यार्थी मित्र वगैरे असतील त्यांच्यापर्यंत काय करायचं तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे.